माझ्या गाडगे बाबाच मोठेपण सांगू काय, आम्हा वराडी लोकाची तीच होती बापा माय. माझ्या डेबूजी सारखा संत नाही कोणी जगी, ज्यान ऐकियेले बोल त्यान लुटली रे सुगी. अंगी चिंध्याच लियाले हाती डोबर मातीचा, दिस फिरन कितीही चाल कीर्तन रातीचा. लाख रुपयाची राशी ज्याच्या बोलीन कियेली, एका तांब्याच्या पैशाले नाही नजर चयली. किडे जन्मेगा किती कोण मोजते त्यायले, हिरा साचवावा गा पुन्हा वराडी मायले.